विचार होण्याची आवश्यकता आहे. मागेल त्याला शेततळे देताना जमिनीचा दर्जा हा पाहण्याची आवश्यकता आहे. हे बाकी महाराष्ट्राचं सांगत नाही, परंतु कृषी मंत्री नाशिकचे म्हणून मी सांगतो की मागेल त्याला शेततळ्यामध्ये मागच्या वर्षी छत्तीस हजार बावन्न शेतकऱ्यांनी अर्ज भरलेला आहे. त्यातला अठ्ठावीस हजार शेतकऱ्यांना मागेल त्याला शेततळं मिळालेलं नाही. छत्तीस हजारापैकी अठ्ठावीस हजारांना मिळालं नाही, म्हणजे सात आठ हजार शेतकऱ्यांना, साडेआठ हजार शेतकऱ्यांना हे शेततळं मिळालं असेल, परंतु बाकी सर्वसाधारणपणे सगळ्या शेतकऱ्यांना हे काही शेततळं मिळालेलं नाही आहे. आणि हीच अशी स्थिती सभापती महोदय पूर्ण राज्याची आहे. मागील त्याला शेततळं निश्चित शेतकरी हे प्रगतीच्या दिशेनं जाण्याचा प्रयत्न करतात, थोड्याशा आपल्या जमिनीमध्ये जास्तीत जास्त उत्पन्न घेण्याचा प्रयत्न करतात, त्याच्यासाठी शेतकरी कार्यक्षम आहे, पूर्ण प्रयत्न करतो. परंतु सरकारने या शेतकऱ्याच्या प्रयत्नाला जर साथ आणि साध हे जर दोन्ही दिली तर मला असं वाटतं ह्या ज्या योजना आहे याचं नाव मागेल त्याला शेततळं देण्याची आवश्यकता नाही आहे, कारण मागेल त्याला मिळतच नाही, कारण डिमांड अँड सप्लायमध्ये सांगितलं मी, अनेक शेतकरी ऑनलाईन अर्ज करतात, परंतु शेतकऱ्यांचा या संदर्भात मोठ्या प्रमाणावर अपेक्षा भंग मागेल त्याला शेततळ्यामध्ये सभापती महोदय झालेला आहे. याच्यामध्ये पंच्याहत्तर हजार रुपये अनुदानाची मर्यादा आहे. आता इथं बसलेले मला असं वाटतं सगळेच शेतकरी आहेत, याच्यातल्या कोणी मला सांगावं की पंच्याहत्तर हजारामध्ये शेतकऱ्यांना पूर्णपणे शेततळं करता येतं का? याच्यात आणखी सांगतो की वन विभागाच्या योजनेमध्ये तीन लाख रुपये मिळतात शेततळ्यासाठी. वन विभागाची जी योजना आहे याच्यामध्ये तीन लाख रुपये मिळतात आणि आपल्या या योजनेतून पंच्याहत्तर हजार रुपये सभापती महोदय शेतकऱ्यांना मिळतात. सभापती महोदय, ठिबकची सुद्धा ती स्थिती आहे, तुषारची सुद्धा ती स्थिती आहे, सौर पंपाची सुद्धा ती स्थिती आहे. ठिबक सिंचन एक शेतकऱ्यांना आवडणारा आणि शेतीसाठी आवश्यक असणारा भाग आहे आणि हा ठिबक सिंचनाच्या बाबतीत सरकार मागेल त्याला ठिबक सुद्धा देण्याची घोषणा सरकारने केलेली आहे. सरकारच्या निकषानुसार ठिबकचा भाव एकोणनव्वद हजार रुपये, त्याला वीस, मला असं वाटतं जो भाव असेल त्याच्या ऐंशी टक्के रक्कम सरकार देते. प्रत्यक्षात या ठिबकचा बाजारात भाव सव्वा लाखापासून दीड लाखापर्यंत आहे. सरकार एकोणनव्वद लाखाची तर घोषणा करते, त्यातला वीस टक्के मिळत नाही.
परंतु बाजारात गेल्यावर या सगळ्या ठिबकचा भाव सव्वा लाखापासून दीड लाखापर्यंत आहे सभापती महोदय. सभापती महोदय, तुषारची सुद्धा ती स्थिती आहे. तुषार सुद्धा निकषानुसार पंचवीस हजार रुपयाला आपण देतो, प्रत्यक्षात बाजारामध्ये याचा भाव पस्तीस ते चाळीस हजार रुपये. सभापती महोदय, मागच्या काळात नांदेडमध्ये जे आपले सीमावर्ती भाग आहेत तेलंगणाचे, इथल्या शेतकऱ्यांनी पलीकडच्या तेलंगणाच्या शेतकऱ्यांची ठिबकची योजना खरेदी करून आणली सभापती महोदय, चार चार पाच पाच हजार. कारण तेलंगणा सरकारने ठिबक शंभर टक्के पूर्णपणे शंभर टक्के अनुदान अनुदानावर सरकार देतं आणि म्हणून तिथल्या शेतकऱ्यांना मला असं वाटतं मोठ्या प्रमाणावर या ठिबक सिंचनचा लाभ मिळालेला आहे. आपण जर सीमावर्ती भागात आपण गेलो, नांदेड जिल्ह्याच्या धर्माबाद असेल, किनवट असेल, त्या पट्ट्यामध्ये जर आपण गेलो, हदगाव असेल, जे शेजारचे तेलंगणाचे तालुके आहेत, तर निश्चित बाजूच्या तालुक्यामध्ये तेलंगणामध्ये ठिबकला प्रचंड प्रमाणात शंभर टक्के अनुदान सरकार देतं आणि ह्या अनुदानाच्या बळावर आणि त्याच्यामुळे आपल्या भागातील शेतकऱ्यांना या सरकारच्या या योजनेविषयी अप्रूप वाटतं. आणि आपल्याला आठवत असेल, मागच्या एक दोन वर्षापूर्वी या भागातील शेतकऱ्यांनी आम्हाला तेलंगणात सामील होऊ द्या अशा प्रकारचा एक प्रस्ताव राज्य सरकारकडे दिला होता. तो चुकीचा प्रस्ताव होता, परंतु असं त्यांना का वाटलं तर याला कारण अशा पद्धतीनं या सरकारच्या योजना आहे. महाराष्ट्र सरकार तर मला असं वाटतं तेलंगणा सरकारपेक्षा अतिशय प्रभावी आहे, एक प्रगतीच्या दिशेनं जाणार आपण आहोत, परंतु याच्यामध्ये आपण शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीनं आपण लोकप्रिय घोषणा निश्चित करतो, परंतु शेतकऱ्याच्या हिताच्या या सगळ्या दृष्टीनं आपण मला असं वाटतं दुर्लक्ष करतो, अशा प्रकारची सभापती महोदय स्थिती आहे. सभापती महोदय, सत्ताधारी पक्षानं फार मोठा प्रस्ताव लिहिला वैनगंगा पैनगंगा असेल आणि मराठवाडा वॉटर ग्रीड विषयी. वॉटर ग्रीड विषयी लिहित असताना मराठवाडा वॉटर ग्रीड हा प्रकल्प आहे, याचा जर उल्लेख केला सभापती महोदय की मागच्या कित्येक वर्षानं सरकार याची फक्त घोषणा करतंय, प्रत्यक्षात मराठवाडा वॉटर ग्रीड योजना कुठेही अंमलबजावणी याची सरकारने केली नाही. याची योजनेची सुरुवात मला वाटतं आपले सभापती होते राम शिंदे साहेब, या राज्याचे मंत्री होते, त्या काळात त्यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली होती आणि या समितीनं मराठवाडा वॉटर ग्रीडचा प्रोजेक्ट बनवला होता. सभापती महोदय,
रामराजे निंबाळकर साहेब.
रामराजे शिंदे साहेब उल्लेख केला ना,
नाही, जे शिंदे साहेब आपले होते हे हे मंत्री होते त्यावेळेस त्यांच्या
जलसंधारण मंत्री होते त्यांना त्यावेळेला, बरं, जलसंधारण मंत्री.
जे जलसं मंत्री होते त्यावेळेस त्यांच्या अध्यक्षतेखाली. आता या योजनेतून मराठवाड्याला टी तेवीस टी एम सी पाणी देण्याचा प्रस्ताव आहे सभापती महोदय. मराठवाड्याच्या बाहेरील जे धरण आहे, जे पाणी वाया जातं तिथून तो प्रस्ताव, तिथून ते पाणी आणायचं आहे, ते काय पाणी कोणाचं पळवायचं नाही आहे. परंतु सभापती महोदय, सातत्यानं मराठवाड्याला या सगळ्या गोष्टी येऊन सांगितल्या जातात, प्रत्यक्षात हे पाणी मराठवाड्याला कधी मिळेल अशा प्रकारची स्थिती सभापती महोदय. मग मराठवाड्यामध्ये जायकवाडीच्या म्हणजे गोदावरी खोऱ्यात असेल, नाही तर मग कृष्णा खोऱ्यात असेल, जे धाराशिव, बीड आणि लातूरला कृष्णा खोऱ्यातून पाणी मिळतं. परंतु सभापती महोदय, राज्य सरकार किंवा सरकारी पक्ष सातत्यानं मराठवाडा वॉटर ग्रीड विषयी बोलतोय, परंतु मराठवाडा वॉटर ग्रीडची एक वीटही अजून लागलेली नाही. कोणत्याही प्रकारे मराठवाडा वॉटर ग्रीडला या सरकारने, मला आठवतं सोळा सप्टेंबर दोन हजार तेवीसला एक बैठक राज्याच्या मंत्रिमंडळाची झाली होती, शेहेचाळीस हजार कोटी रुपयाच्या घोषणा केल्या होत्या मराठवाड्यात पाणी आणण्यासाठी. परंतु मला खेदाने सांगावं लागेल सभापती महोदय, आत्ताच्या घडीला फार आवाज उठवल्यानंतर दोन तीन महिन्यापूर्वी फक्त सर्वेक्षणासाठी एकसष्ट कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे.
आपण
थांबायचं
आपण दहा पंचवीस म्हटलं होतं, पण आपण थांबूया आता, कारण तयारी त्यांची झाली आणि लोक वाट बघतात खाली.
काय हरकत नाही, चालेल,
आणि आपण दहा चाळीस म्हटलं होतं, पण दहा पंचेचाळीसला घेऊया, कारण लिफ्ट मिळत नाही काय वेळेला. ठीक आहे, तुम्ही लेगवर राहा आपण.
हो.
हो, चालेल.